नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका आहे, समाज कल्याण आहे किंवा बृहन्मुंबई महानगरपालिकेची एक्झाम आहे आणि इतर प पोलीस भरती किंवा अजून I C D S विभागाच्या एक्झाम आहे, त्या स सगळ्या सरळ सेवेच्या सरळ सेवेच्या एक्झामला उपयोगी पडणारे आपण जी केचे प्रश्न बघणार आहोत. ही आहे विजयपथ पब्लिकेशनची बुक. यामध्ये टी सी एस आणि I B P S द्वारे ज्या एक्झाम घेण्यात आलेल्या होत्या दोन हजार बावीस तेवीसमध्ये, त्यामध्ये यामध्ये पी वाय क्यू दिलेले आहेत. तर ते चॅप्टर वाईज दिलेले आहेत. तर ते ते प्रश्न बघितल्यामुळे आपल्याला नेमकं अभ्यास कसं करायला पाहिजे, प्रश्नाचं स्वरूप कशा पद्धतीने एक्झामला असते हे आपल्याला कळत असते, म्हणून आपण इथं रिव्हिजन करणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपण चॅप्टर बघणार आहोत राज्यपाल विधिमंडळ यावर आलेले प्रश्न. तर राज्यपाल महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्राचे म्हणजे राजभवन किती आहेत? तर चार आहेत, मुंबई, पुणे, नागपूर आणि महाबळेश्वर या ठिकाणी. राजभवन किती आहेत? चार. हे हा एक वेगळा प्रश्न तयार होते आणि त्यानंतर कोणत्या ठिकाणी आहेत अशा पर्यायामध्ये दिलेले जाऊ शकते आणि त्यापैकी आपल्याला निवडावं लाग लागू शकतो. तर कुठं कुठं आहेत राजभवन? मुंबई, पुणे, नागपूर आणि महाबळेश्वर या ठिकाणी आहेत. त्यानंतरच्या आपण पी वाय क्यू म्हणजे स्वातंत्र्यप्राप्तीनंतर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? हा बघा दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल तर विजयालक्ष्मी पंडित ह्या होत्या. त्या एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे चौसष्ट या कार्यकाळामध्ये होत्या आणि त्याच एकोणीसशे बावन्नमध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या पहिला महिला अध्यक्षसुद्धा होत्या. तर लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बी एस को बी एस कोश्यारी यांच्या राजीनाम्यात स्वीकारल्यानंतर रिकामी जागा यांची महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून नियुक्त करण्यात आली होती. तर कोश बी एस कोश्यारी हे तेवीसवे राज्यपाल होते आपल्या महाराष्ट्राचे. त्यानंतर मग रमेश बेस हे चोवीसवे राज्यपाल म्हणून त्यांची निवड करण्यात आली होती. आत्ता आत्ता म्हणजे करंटमध्ये आता दोन हजार चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे आता आजच्या व्हिडिओ व्हिडिओ करत त्यामुळे तेव्हा. तर एकतीस जुलै दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून श्री सी पी राधाकृष्णन यांनी शपथ घेतलेली आहे. ते आधी बिहारचे राज्यपाल होते. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतामध्ये रिकामी जागा हा राज्याचा प्रमुख असतो, तर राज्यपाल हा राज्याचा प्रमुख असतो. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेनुसार भारतातील राज्याच्या विधानसभेचा कार्यकाळ किती असतो? तर पाच वर्षाचा. एखाद्या व्यक् एखादा व्यक्ती भारताच्या एखाद्या राज्याचा राज्यपाल होण्यास इच्छुक असल्यास त्याचे किती किमान वय असणे गरजेचे आहे किंवा आवश्यक आहे? तर पस्तीस वर्ष पूर्ण असावे. राज्याच्या विधान परिषदेमध्ये राज्याच्या विधानसभेतील एकूण सदस्याच्या रिकामी जागापेक्षा जास्त सदस्याचा समावेश केले केला जात नाही, तर एक तृतीयांशपेक्षा जास्त सदस्यांचा समावेश केला जात नाही. कुठले? तर विधान परिषदे म्हणजे विधानसभेतील राज्याच्या विधानसभेतील एकूण सदस्याच्या एक तृतीयांशपेक्षा जास्त सदस्याचा समावेश केला जात नाही, हे उत्तर राहील. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय संविधानाचे कोणते कलम राज्यपालाच्या पदाच्या कार्यकाळाशी संबंधित आहे? तर कलम एकशे छप्पन हे राज्यपालाच्या कार्यकाळाशी संबंधित आहे. जलसंपदा कनिष्ठ अभियंता दोन हजार बावीसला आलेला प्रश्न आहे. राज्यपालाच्या पदाचा कार्यकाळ म्हणजे राज्यपालाचे कार्यकाळ कोणत्या कलमात दिलेला आहे? तर कलम एकशे छप्पनमध्ये. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे एकूण महाराष्ट्र विधानसभेचे एकोणीसशे साठमध्ये पहिले अध्यक्ष आणि पहिले मुख्यमंत्री अनुक्रमे होते. तर ते आपण महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष सयाजी शिलम होते आणि पहिले मुख्यमंत्री यशवंतराव यशवंतराव चव्हाण, म्हणजे त्यांचे पूर्ण नाव आहे यशवंतराव बळवंतराव चव्हाण हे होते आणि पहिले अध्यक्ष विधानसभेचे स सयाजी शिल्लम होते. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार महाराष्ट्राचे राज्यपाल महाधिवक्ता यांची नियुक्ती करतात? तर कलम एकशे पासष्टनुसार कलम एकशे पासष्टनुसार राज्यपाल काय महाधिवक्त्याची निवड नियुक्ती करत असतात. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषदेची स्थापना मध्ये झाली. तर महाराष्ट्र विधान परिषदेची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. भारताच्या राज्यघटनेनुसार राज्यकारिणीचे विधिवत अध्यक्ष कोण असतात? तर राज्याचे राज्यपाल हे काय तर राज्य राजकारणाची म्हणजे राज्यघटनेनुसार राजकारण विधिवत अध्यक्ष असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे की एकोणीसशे साठमध्ये पहिल्या महिला विधानसभेत किती जागा होत्या? तर पहिली जेव्हा महारा एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्राची पहिली विधानसभा झाली तेव्हा एकशे दोनशे चौसष्ट जागा होत्या. आता किती आहेत? तर आता किती आहेत? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या विधान परिषदेबाबत खालील कोणते विधान चुकीचे आहेत? या ठिकाणी दिलेले हे दोन्ही विधाने चुकीचे आहे. बघा, विधान परिषदेमध्ये दर पाच वर्षांनी ठराविक सदस्य निवृत्त होतात आणि त्यांच्या जागी नव्याने निवडणुका घेऊन त्या जागा जागा रिक्त घेऊन या रिग रिक्त जागा भरल्या जातात. हे विधान चुकीचे आहे, कारण विधान परिषदेत दर दोन वर्षांनी ठराविक सदस्य निवृत्त होतात आणि त्यांच्या जागी नव्या म्हणजे निवडणुका होऊन म्हणजे सदस्य दर म्हणजे एक षष्टम काहीतरी सदस्य भरले जातात. त्यानंतर अध्यक्षाच्या नियंत्रणाखाली व मार्गदर्शनाखाली विधान परिषदेचे कामकाज चालते तर नाही, विधान परिषदेच्या अध्यक्षाखाली नाही, तर राज्यपाल राज्यपालांच्या अध्यक्षतेखाली हे मार्गदर्शनाखाली कामकाज चालत असते. त्यानंतरचा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिपरिषद मिळून महाराष्ट्राची कार्यकारिणी तयार करतात, बरोबर. विधान परिषद कधीच पूर्णपणे विसर्जित होत नाही, तर दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य त्यामध्ये सेवानिवृत्त होतात आणि तेवढेच मग निवडल्या जातात.
तर त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला राज्य विधानमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे? तर राज्याचे राज्यपालांना राज्य विधानमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे. महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेतील खात्याचे वितरण रिकामी जागा हे करतात. तर राज्याचे मुख्यमंत्री हे मंत्री परिषदेतील खात्यांचे वितरण करत असतात. महाराष्ट्राच्या विधानसभेत किती सदस्य आहेत? तर महाराष्ट्राच्या विधान विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य, बरोबर आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत. महाराष्ट्र महाराष्ट्रात वास्तव्य करणाऱ्या कोणत्याही नागरिक कोणत्याही नागरिकाला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढवल्यास असल्यास किमान वय किती असावे? तर पंचवीस वर्ष पूर्ण असावे. विधानसभेचे कामकाज रिकामी जागाच्या अध्यक्षखाली आणि मार्गदर्शनाखाली चालते. तर अध्यक्षाच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली जा चालते विधानसभेचे कामकाज. महाराष्ट्राचे विधिमंडळ वर्षभरात किमान रिकामी जागा अधिवेशन घेते. तर तीन अधिवेशन घेते, हिवाळी अधिवेशन, उन्हाळी अधिवेशन आणि एक दुसरं अधिवेशन, अशा पद्धतीने तीन अधिवेशन वर्षभरात किमान घेतात. महाराष्ट्राच्या विधान परिषदेबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तर विधान परिषदेच्या सर्व सदस्याची निवड व नियुक्ती राज्याच्या राज्यपालाद्वारे होते. तर हे विधान काय आहे? तर चूक आहेत, कारण महाराष्ट्रातील विधान परिषदेमध्ये म्हणजे विधान परि विधानसभेतील काही सदस्य शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघ आणि स्थानिक स्वराज्य संस्था या ह्या संघातून म्हणजे असे वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेले असतात. त्यामुळे संपू सर्व नियुक्ती राज्यपाल करत नाही. त्यानंतर राज्य सरकारच्या विविध विभागामध्ये संघर्ष उद्भवल्यास तो रिकामी जागाद्वारे सोडविला जातो. तर राज्याचे मुख्यमंत्री, राज्य सरकारच्या विविध विभागामध्ये संघर्ष उद उद्भवला असेल तर राज्याचे मुख्यमंत्रीद्वारे सोडविला जातो. त्यानंतर प्रश्न, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभापतीच्या संदर्भात खालील कोणते विधान बरोबर आहे? तर विधानसभेचे कामकाज सभापतीच्या देखरेखीखाली आणि मार्गदर्शनाखाली चालते, हे विधान बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की महाराष्ट्र राज्याच्या संदर्भात राज्य विधिमंडळ आणि सदस्य संख्या यांच्यातील खालीलपैकी कोणती जोडी बरोबर आहे? तर महाराष्ट्र राज्याच्या राज्य विधानमंडळ, तर विधान प विधान परिषदेमध्ये अठ्ठ्याहत्तर आणि विधानसभेच्या जागा किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. विधान परिषदेमध्ये अठ्ठ्याहत्तर सदस्य असतात आणि विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य असतात. राज्याच्या राज्यपालाच्या संदर्भात कोणते विधान बरोबर आहे? तर विधानसभा आणि विधान परिषदेने मंजूर केलेले विधेयक राज्यपालाच्या मंजुरीनंतर कायद्यात रूपांतर होतात, हे विधान बरोबर आहे राज्यपालाच्या संदर्भातील. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेच्या एकूण जागांपैकी खालीलपैकी कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील जागांची संख्या सर्वाधिक आहे? तर मुंबई उपनगर या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी विधानसभा मतदारसंघ आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यात सर्वात कमी विधानसभा मतदारसंघ आहे.
महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर विधान परिषदेचे कामकाज सभापतीच्या नियंत्रणा नियंत्रण आणि मार्गदर्शनाखाली चालते हे विधान बरोबर आहे. महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या संदर्भात विधान परिषदेचे कामकाज सभापतीच्या नियंत्रण आणि मार्गदर्शनाखाली चालते. त्यानंतरचा प्रश्न आहे की जर विधानसभेच्या सरकारमधील निर्वाचित प्रतिनिधीची जागा राजीनामा किंवा त्यांच्या किंवा तिचा मृत्यू झाल्याने रिक्त होते, त्या रिक्त जागेसाठी घेतलेल्या घेतल्या जाणाऱ्या निवडणुकीस रिकामी जागा म्हटले जाते. तर काय म्हटले जाते? पोटनिवडणूक म्हटलं जाते. म्हणजे असा काहीतरी आकाश आक म्हणजे आकस्मिक परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे तो पद निर्माण म्हणजे तो पद रिक्त झालेला असेल तर तो पद भरण्यासाठी निवडणुका घेतल्या जातात, त्याला पोटनिवडणूक म्हटलं जाते. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या विधानसभेबाबत कोणते विधान बरोबर आहे? तर विधानसभेमध्ये दोन येथे दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहे आणि महाराष्ट्र विधानमंडळ मंडळाचे ते प्रथम सभागृह आहे. कोणतं? विधानसभा. विधानसभा हे प्रथम सभागृह आहे. महाराष्ट्र विधिमंडळ विधिमंडळाचे प्रथम सभागृह विधानसभा. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील प्रत्येक राज्याचा महाधिवक्ता नियुक्त केला जातो राज्याच्या राज्यपालाद्वारे. हे त्याचे योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहेत? हा प्रश्न खूपदा येऊन गेला, एम पी एस सीला सुद्धा आलेला आहे. आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि तेलंगणा या सहा राज्यामध्ये विधान परिषद आहे. दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे हा. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील खालील रिकामी जागा साली अंमलात आलेल्या राजभाषा कायद्याच्या कलम तीनद्वारे संघाच्या अधिकृत हेतूसाठी इंग्रजी भाषेचा वापर सुरूच राहिला. एकोणीसशे पासष्ट साली अंमलात आलेल्या म्हणजे एकोणीसशे पासष्ट साली अंमलात आलेल्या राजभाषा कायद्याच्या कलम तीनद्वारे संघाच्या अधिकृत हेतूसाठी इंग्रजी भाषेचा वापर सुरूच राहिला. हे त्याचे योग्य उत्तर आहे. खालीलपैकी काहीही नाही म्हणजे नोटा पर्याय भारतात विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा कधी वापरण्यात आला? तर नोव्हेंबर दोन हजार तेराला नोटा हा पर्याय पहिल्यांदा वापरण्यात आला. छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश, मिझोरम आणि दिल्लीच्या निवडणुकीमध्ये हा पर्याय वापरण्यात आला. कुठं? छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश, मिझोरम आणि दिल्ली, पहिल्यांदा नोव्हेंबर दोन हजार तेराला. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशात विधानसभा आहे? तर दिल्ली, पुदुचेरी आणि जम्मू आणि काश्मीर या ठिकाण यामध्ये विधान परि म्हणजे विधानसभा आहेत. त्यानंतर राज्य आणि विधानसभेच्या आमदाराच्या संख्येसाठी खालीलपैकी कोणते चुकीचे संयोजन आहे? तर दिल्ली पन्नास म्हणजे दिल्लीच्या दिल्लीच्या विधानसभेत आमदार पन्नास असतात हे आहे विधान दिले होते, ते हे विधान चुकीचे आहे, कारण दिल्लीच्या विधानसभेमध्ये सत्तर सदस्य आहेत. त्यानंतर हे हे व विधान हे बरोबर आहे, दिल्लीच्या विधानसभेमध्ये सत्तर सदस्य आहेत. हा पर्याय एक्झामला दिलेला होता, तर हा विधान चूक आहे.
भारतीय मुख्यमंत्र्यांनी प्रथमच राष्ट्रीय ध्वज स्वातंत्र्य दिनाचे आयोजन केव्हा केले? भारतीय मुख्यमंत्र्यांनी प्रथमच राष्ट्रीय ध्वज स्वातंत्र्य दिनाचे आयोजन केव्हा केले? तर एम अरुणानिधी हे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये चेन्नई येथे स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण करणारे भारताचे पहिले मुख्यमंत्री बनले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, घटनात्मक पद्धतीने काम न झाल्यास राज्यात आणीबाणी लागू केली जाऊ शकते. राज्यात आणीबाणी कोण जाहीर करू शकतो? तर राज्यामध्ये आणीबाणी कोण जाहीर करू शकतो? तर राष्ट्रपत राष्ट्रपती जाहीर करू शकतो. म्हणजे राज्यपाल त्या ठिकाणी मग राज्यपालाचे राजवट तयार होते. राज्यपाल त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट म्हटलं जाते आणि मग जो सगळं प्रशासन मग राज्यपालाच्या हाती येत असते, पण ते राष्ट्रपतीच करत असतात. भारतातील कोणते राज्य कधीही राष्ट्रप पण त्यासाठी म्हणजे प्रस्ताव राज्यपाल किंवा राष्ट्र म्हणजे राष्ट्रपतीकडे त्या म्हणजे राज्यामध्ये आणीबाणीची परिस्थिती आहे म्हणून सगळा प्रस्ताव राज्यपाल पाठवत असतो आणि त्यानुसार मग राष्ट्रपती राजवट लावल्या जाते तर कलम तीनशे छप्पन अंतर्गत. त्यानंतरचा प्र प्रश्न आहे, भारतातील कोणते राज्य कधीही राष्ट्रपती राजवटीत आलेले नाही? तर त्यामध्ये छत्तीसगड राष्ट्रपती राजवट कलम तीनशे छप्पन अंतर्गत येते. भारतातील कोणते राज्य कधीही राष्ट्रपती राजवटीत आलेले नाही? तर त्यामध्ये आहे की छत्तीसगड. छत्तीसगड हे रा म्हणजे आलेले नाही आहे राज्य त्या म्हणजे राष्ट्रपती राजवट अंतर्गत. तर त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्ताची नियुक्ती कोण करतो? तर राज्य निवडणूक आयुक्ताची नियुक्ती राज्यपाल करत असतात. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राज्याचे राज्यपाल दर पा पाचव्या वर्षाच्या समाप्तीनंतर पंचायतीच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेण्यासाठी आणि त्या आणि त्यांना शिफारशी करण्यासाठी वित्त आयोगाची स्थापना करतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे. तर कलम दोनशे त्रेचाळीस आय हे पंचायत राजमधील कलम आहे, यानुसार आहे राज्याचे राज्यपाल दर पाच वर्षाच्या समाप्तीनुसार समाप्तीनंतर पंचायतीच्या आर्थिक स्थितीचा आढावा घे घेतील. पंचायतीच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेण्यासाठी यांना त्यांना शिफारस करणे वित्त आयोग वित्त आयोगाची स्थापना करतील. कोणत्या कलमानुसार? दोनशे त्रेचाळीस आय वित्त आयोगाचे म्हणजे राज्य वित्त आयोगाशी संदर्भात कलम. राज्य वित्त आयोगाशी संदर्भित कलम कोणती आहे असा दुसरा प्रश्न तयार होते, तर दोनशे त्रेचाळीस आय. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय राज्यघटना रिकामी जागाला संघाच्या कार्यकारिणीचा भाग मानत नाही. तर राज्याचे राज्याचे महाधिवक्तांना संघाच्या कार्यकारी संघाच्या कार्यकारिणीचा भाग मानत नाही असं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा हा द्विसदनी विधानमंडळ असलेला प्रांत नाही. तर गुजरात हा यामध्ये द्विसदनी विधानमंडळ नाही. दोन हजार सतराचा प्रश्न आहे. राज्याचे मंत्रिपरिषद रिकामी राज्याचे मंत्रिपरिषद तिच्या रिकामी जागासाठी एकत्रितपणे एकत्रित एकत्रितपणे जबाबदार असते. तर कशाला? तर विधानसभेला जबाबदार असते. राज्याच्या लेखासंबंधी भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांचा अहवाल राज्याच्या राज्यपालाला सादर केला जातो, जो तो राज्य विधानमंडळासमोर ठेवतो. त्यानंतरचा प्रश्न, एखाद्या राज्याच्या विधानमंडळातील मुख्यमंत्र्यासह एकूण मंत्र्यांची संख्या त्या राज्याच्या विधानसभेच्या एकूण सदस्यापेक्षा जास्त असू शकत नाही, म्हणजे पंधरा टक्केपेक्षा जास्त असू शकत नाही. एखाद्या राज्याच्या मंत्रिमंडळातील मुख्यमंत्र्यासह एकूण मंत्र्यांची संख्या पंधरा टक्केपेक्षा जास्त असू शकत नाही. कसे? तर राज्याच्या विधानसभेच्या एकूण सदस्यापेक्षा विधानसभेच्या एकूण सदस्यापेक्षा पंधरा टक्केपेक्षा जास्त असू शकत नाही. काय? तर मुख्यमंत्र्यासह मंत्रिमंडळातील मंत्र्यांची संख्या अशा पद्धतीने आहे. यामध्ये आपण राज्यपाल आणि विधानमंडळ यावर आलेले म्हणजे काही पी वाय क्यू आहेत ते आपण बघितलं आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे म्हणजे सरळ सेवेच्या एक्झामचे प्रिपरेशन करत आहे त्यात तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.